लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा. साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. इथली गुंतवणूक 100% फायद्याची, 100% स्वप्नपूर्तीची. त्वरा करा, मोजकेच प्लॉट शिल्लक. संपर्क प्रमोद बुचडे 8888088604 आणि किरण निकम 9579771177.
उद्योजकांच्या घराखाली बॉम्ब ठेवून उद्योग पळाले, मुख्यमंत्री शिंदेंचा महाविकास आघाडीवर घणाघाती आरोप. उद्योगपतींच्या घराखाली बॉम्ब ठेवून उद्योग पळाले असे म्हणणाऱ्यापेक्षा उद्योगांना विश्वास देण्याचे काम आमच्या सरकारने केले आहे. यामुळेच गेल्या 2 वर्षात 5 लाख कोटी गुंतवणुकीचे करार झाले असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुक्रवारी इस्लामपूर येथे झालेल्या कार्यक्रमात सांगितले. शासन आपल्या दारी या उपक्रमाअंतर्गत लाभार्थी मेळावा आज इस्लामपूरमध्ये आयोजित करण्यात आला होता. यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. जिल्ह्याचे पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या या कार्यक्रमास मंत्री शंभूराज देसाई, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, खासदार धैर्यशील माने, आमदार सुधीर गाडगीळ, माजी राज्यमंत्री सदाभाऊ खोत, भाजपचे जिल्हाध्यक्ष निशिकांत भोसले पाटील, जनसुराज्याचे प्रदेशाध्यक्ष सुमित कदम आदी व्यासपीठावर उपस्थित होते.
अनेक लोकहिताचे निर्णय घेतले. हे तरुण आपल्या भारताचं वैभव आहे. भारत हा तरुणांचा देश आहे. भारत हा कृषी प्रधान देश आहे. आणि म्हणून हे ओळखून अनेक योजना दिल्या, त्यांना आपल्या योजना आपण जोडल्या आणि त्यामुळे आज देशाचं नाव मी मगाशी म्हटल्याप्रमाणे आज उद्योग आपल्याकडे काय येत आहेत? उद्योग येण्याचं कारण आपल्या राज्यावर विश्वास आहे. आज आपल्या राज्यामध्ये इन्फ्रास्ट्रक्चर आहे, आज आपल्याकडे चांगली कनेक्टिव्हिटी आहे, आज आपल्याकडे स्किल मॅनपॉवर आहे, आज आपल्याकडे कायदा सुव्यवस्था आहे, आज आपल्याकडे इंडस्ट्रीची पॉलिसी चांगली आहे. आपलं राज्य pro people, pro development, pro industry आणि आपल्या सगळ्यांना न्याय देणारं सरकार आहे. आणि म्हणून अनेक रोजगार उद्योग येत आहेत. या मागच्या महाविकास आघाडीमध्ये असताना आणि गेल्यानंतर सांगता उद्योग पळाले पळाले. अरे उद्योगपतीच्या घराखाली बॉम्ब तुम्ही ठेवाल तर उद्योगपती पळतील ना तर काय? त्यांना एक विश्वास द्यायला लागतो. आणि म्हणून सरकार आपलं आल्यानंतर या मुख्यमंत्र्यांनी दावोसमध्ये जाऊन 2 वर्षात 5 लाख कोटीचे करारनामे केले. 5 लाख कोटी आणि 3 लाख कोटी, 3 लाख लोकांना रोजगार मिळणार आहे.
हे सरकारचं काम आहे. हे सरकार थांबत नाही, बसत नाही, वेगाने काम करतंय. म्हणून मी आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो आणि मोदी साहेबांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. 10 वर्षामध्ये त्यांनी इतिहास घडवलाय. गेल्या 50 वर्षात घोटाळेबाज सरकार म्हणून, या ठिकाणी भ्रष्टाचारी सरकार म्हणून अनेक केसेस.